मित्रांनो, एक चिंबोरी आपल्याला आलेली आहे मित्रांनो, बऱ्यापैकी साईज आहे, तुम्ही बघू शकता. खतरनाक मित्रांनो, जतीन पाहुणे काढली, एक नंबर. हे बघा खतरनाक मित्रांनो. आमच्या प्रकारे आम्ही अशी चिंबोरी बांधतात, तुम्ही कशी बांधतात ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो बघू शकता एक नंबर, काय पण करणार नाही चिंबोरी आता. हे बघा मस्त, एक नंबर कडा काम पच्चीस. तर मित्रांनो आज आपण पगोली घेऊन आले आहे. तर आज आपण पगोलीमध्ये चिंबोरी धरणार आहे. तर चला आपण काय काय साहित्य आणलेलं आहे ते आपण बघूया. तर मित्रांनो हे आपले पगोले आहे, हे आपले खोरे आहे, त्याच्यामध्ये चाकू आणि दोरा आहे आणि याच्या चारा आपण मुशी आणलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. तुम्ही याला काय सांगतात तुम्ही कमेंट करून सांगा. आमच्या भाषेमध्ये आम्ही मुशी सांगतात. तर आता याला आपण चार आहेत, चार पाच आहेत, तर याला आपण कटिंग करून आपण पगलीवरती लावूया. तर चला चाकू करून आपण कटिंग करूया. आणि तुम्ही बघू शकता ही गटार आहे, ही सी गटार, याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन्ही साईडला. चला तर मित्रांनो आपल्या पगोलीवरती चारा लावून झालेला आहे मुशीच्या. सर्व पगोलीवर चारा दिसत असेल तुम्हाला मित्रांनो. तर चला आता आपण पगोली मांडायला सुरुवात करूया. चला तर मित्रांनो आता आपण सुरुवात करूया पगोली टाकायला. चला मित्रांनो असं असे प्रकारे आपण टाकणार आहोत सर्व पगोल्या. तर चला मित्रांनो आपण सुरुवात करूया. बस. चला तर मित्रांनो आपल्या पगोल्या टाकून झालेला आहे. तर आता आपण पंधरा वीस मिनिट एकदा बघायला येऊया परत पंधरा वीस मिनटं जाऊन. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब पण करा आणि लाईक नाही दिलं असेल तर लाईक करून नक्की जा. मित्रांनो आपला पगोली आपण आता बघूया काय येते का पगोलीमध्ये चिंबोरी.
मित्रांनो खाली गेलेलं आहे मित्रांनो. तर आपण परत टाकून ठेवूया, दहा पंधरा मिनिटात परत आपण बघायला येऊया. तर हे आपलं पहिली पगोली बघून झालेली आहे. तर मित्रांनो आपण दुसऱ्या पगोली पण बघायला जाऊया. चला तर मित्रांनो. मित्रांनो एक चिंबोरी आपल्याला आलेली आहे मित्रांनो, बऱ्यापैकी साईज आहे, तुम्ही बघू शकता. खतरनाक मित्रांनो, जितीन पाहुणे काढली, एक नंबर. हे बघा खतरनाक. मित्रांनो चिंबोरीची साईज बघा किती मोठी आहे ती. तर याला आपण आता बांधून घेऊया. मित्रांनो बघा आपली चिंबोरी बांधून झालेली आहे, खतरनाक. बघू शकता मित्रांनो तुम्ही. बस होय. चला तर मित्रांनो एक दुसरी आपल्याला चिंबोरी आलेली आहे, ही बघा एक नंबर. तर मित्रांनो इकडे या, आपण याला सुद्धा आपण बांधून घेऊया. मित्रांनो मोठी साईज आहे मित्रांनो, साईज बघा ही पण सेम साईज आहे मित्रांनो, मस्त. तर चला आपण याला पण बांधून घेऊया.
कट कर. मित्रांनो, आमच्या प्रकारे आम्ही अशी चिंबोरी बांधतात. तुम्ही कशी बांधतात ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, बघू शकता, एक नंबर. काय पण करणार नाही चिंबोरी आता. हे बघा, मस्त, एक नंबर, कडा काम पच्चीस. मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती छान दिसत आहे ते, किती क्यूट नवीन चिंबोर आहे मित्रांनो. आली आली मित्रांनो, आली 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 आली. मित्रांनो, चिंगाडे चिंबोरीच्या फंगात नाही मिळत. फंगा बघा, पिन चिंबोरी फंगाच्या आले आलेले आहे मित्रांनो. एक नंबर. जतीन भाऊने एक दुसरी काढलेली आहे. चला तर मित्रांनो, आता आपण व्हिडिओ आता इकडे एंड करूया, आपल्याला टाईम होत आहे. तर व्हिडिओ असेच बघायला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.